रिव्हेंज पॉर्नच्या गुन्ह्यानं सध्या प्रचंड धुमाकूळ घातला आहे. रजतनगरी म्हणून ओळख असलेल्या खामगावात सध्या असेच काही व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. आता हे व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांचा सायबर पोलीस शोध घेत आहेत.
प्रेमभंग झाल्यानंतर सोबत न राहू शकलेल्या किंवा इतर कुणासोबत तरी विवाह केलेल्या जोडीदाराला अद्दल घडवण्यासाठी किंवा सूड उगवण्यासाठी प्रेमात असताना भावनेच्या आहारी जाऊन रेकॉर्ड केलेली प्रणय दृश्य, एकमेकांना पाठवलेले नग्न फोटो सोबतच व्हिडिओ बदनामी करण्याच्या उद्देशानं पॉर्न साईटवर टाकण्यात येतात किंवा सोशल media वर व्हायरल केली जातात. एकमेकांना बदनाम करण्यासाठी अशा मार्गाचा अवलंब करणं यास सायबर क्राईमच्या भाषेत रिव्हेंज पॉर्न असं म्हणतात. या रिव्हेंज पॉर्नच्या गुन्ह्यानं सध्या प्रचंड धुमाकूळ घातलाय. buldhana जिल्ह्यातील पोलिसांच्या सायबर क्राईम सेलकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्यापासून खामगाव पोलीस अशांचा शोध घेत आहेत. दरम्यान कुणाचे प्रायव्हेट तथा पॉर्न व्हिडिओ बाळगणं, व्हायरल करणं कायद्यानं गुन्हा असून खामगावात अशा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांसंदर्भात तक्रार प्राप्त झाली असून त्या तक्रारीच्या अनुषंगानं सायबर विभागाची मदत घेतली जाते आहे.
याच्यामध्ये बरेचसे आपल्या गावातील व्यक्ती विनाकारण अशा स्वरूपाचं कंटेंट वेगवेगळ्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा अन्य सोशल media च्या माध्यमातून ते प्रसारित करताना दिसत आहेत. असे काही लक्षातही आलेले आहेत. आपण सायबरकडून त्याच्याबाबत माहितीही घेतो आहे आणि अशा संबंधित सर्व व्यक्तींच्या विरोधात कायदेशीर निश्चितपणाने कारवाई केली जाणार आहे. कारण protection of child from sexual offences हा पोक्सोचा जो कायदा आहे, याच्यामध्ये पोर्नोग्राफिक कंटेंट शेअर करणं, मोबाईलमध्ये ठेवणं, बघणं याच्या बाबतीमध्ये गुन्हा दा म्हणून ते गणलं गेलेलं आहे. आणि अशा स्वरूपाचं जर कंटेंट आपल्या मोबाईलमध्ये आढळलं, आपण शेअर केलेलं आढळलं, त्याच्यावर कुठली कॉमेंट्स किंवा काही करताना आढळलं तर निश्चितपणाने ते गुन्हेगारी कृत्य आहे. आपल्या खामगावमध्ये असे बऱ्याच व्यक्तींकडच्या बाबतीत असं करताना दिसत आहेत. या सर्व व्यक्तींच्या विरोधात निश्चितपणाने कायदेशीर कारवाई आता केली जाणार आहे.